डांबरी रस्ते व्हावे सरकार, डांबरी रस्ते व्हावे सरकार. आम्ही कष्टकरी मजूर, आम्ही आदिवासी लेकर. खातो कांदा आणि भाकर, खातो नागलीची भाकर. आम्ही काटक शूरवीर, आमची राहणी साधी बर. आलं सुधारणेचं वार, कधी करतो फॅशन शृंगार. आम्ही आदिवासी लेकर, होतो आम्ही भित्रे फार, त्यात अंधश्रद्धेची भर. होणार शिकून वकील डॉक्टर, तसे अधिकारी मास्तर. आमच्या खेड्यांचा करू उद्धार. आम्ही आदिवासी लेकर, आम्ही शेतकरी बागायतदार. आम्ही निसर्ग पूजक बर, जमीन जंगल रखवालदार. आम्ही मूल निवासी बर, आम्ही आदिवासी लेकर. आमच्या जमाती आहेत भरपूर, आमच्या देवता आहेत फार. वाघ्या, हिरोबा आणि ही नंतरी, किती नावे सांगावी बर. आमची संस्कृती अतिसुंदर, तिचा आम्हास अभिमान फार. अशी कुठेच नाही बर. आम्ही डोंगरचे वीर, आमचे वाद्य आहेत बहरदार. ढोल ताशा आणि तारपा संबल, आम्ही नाचतो तालावर. आम्ही थकत नाही बर, आम्ही धाडसी साहसी बर. आमची कला गेली दूरवर, आम्ही यूट्यूब कलाकार. आहे वारकरी संप्रदाय, आमच्या महिला आहेत हुशार. कष्ट करून सांभाळतात घर, सर्वांना आमचा आहे जोहार. काही आहेत बेरोजगार, त्यात कुपोषणाची भर. द्या हाताला काम सरकार, द्या हाताला काम सरकार, मग होणार नाही स्थलांतर. आम्ही आदिवासी लेकर. बिरसा राघोजी झाले क्रांतवीर, त्यांचा आदर्श घेऊ खरोखर. आपला समाज करू एक नंबर. आम्ही आदिवासी लेकर, आम्ही आदिवासी लेकर.